शेडोळ येथे गुरुवर्य आत्माराम महाराज संजीवन समाधी सोहळ्याला सुरुवात. निलंगा तालुक्यातील शेडोळ येथे श्री संत श्रेष्ठ गुरुवर्य आत्माराम महाराज समाधी संजीवन सोहळ्यानिमित्त शेडोळ येथे अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली असून आज गावात मानाची दिंडी काढत मान्यवरांच्या हस्ते ग्रंथपूजन व आरतीने सप्ताहाला प्रारंभ करण्यात आला. अखंड हरिनाम सप्ताहातील सात दिवसात काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, भागवत कथा, हरिपाठासह भाविकांसाठी सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात येते. शेडोळ गावात प्रति पंढरपूर प्रमाणे भाविकांची गर्दी होत असते व सर्व धर्म समभाव जपत हरिभक्त पारायण माधव महाराज ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या कित्येक वर्षांपासून पारंपरिक akhand harinam saptah सुरू आहे. यावेळी हरिभक्त पारायण माधव महाराज ढाकणे, आळंदी देवाची हरिभक्त पारायण श्रीनिवास राऊत गुरुजी, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष पंडितराव धुमाळ, शेडोळ नगरीचे कर्तव्यदक्ष आदर्श सरपंच स्वरूप धुमाळ, उपसरपंच विशाल भैया धुमाळ, तंटामुक्ती अध्यक्ष शंकर धुमाळ, माजी सरपंच बसवराज स्वामी, माजी उपसरपंच विकास पाटील, प्राध्यापक सतीश धुमाळ, वारकरी साहित्य परिषदेचे जिल्हाध्यक्ष हरिभक्त पारायण श्रीधर धुमाळ, ॲडव्होकेट वैभव धुमाळ, शिवाजी बापू धुमाळ, दिलीप स्वामी, भाऊसाहेब धुमाळ, शिवाजी बब्रुवान धुमाळ, गुणवंत जाधव, शामराव धुमाळ, युवराज कदम, शाहूराज धुमाळ यांसह शेडोळ गावातील ग्रामस्थ व भजनी मंडळाचे सदस्य उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak news.